सहलीनिमित्त फिरायला गेलेल्या वसईच्या सांडोर येथील दाम्पत्याचा फिलिपिन्स या देशात भीषण अपघातात मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. सांडोर येथील जेराल्ड परेरा वय 50 आणि प्रिया परेरा वय 46 यांचे फिलिपिन्सच्या सेबूमधील बाडियान येथे झालेल्या अपघातात निधन झाले आहे. जेराल्ड आणि प्रिया दुचाकीवरून जात असताना एका फिलिपिनो नागरिकाने बेपर्वाईने चालवलेल्या टोयोटा हिलिक्स ट्रकने धोकादायक ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला आणि नियंत्रण गमावले आणि त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेमुळे त्यांची दुचाकी सिमेंटच्या विद्युत खांबाला धडकली. बाडियान जिल्हा रुग्णालयातील उपस्थित डॉक्टरांनी प्रिया परेरा यांना जागीच मृत घोषित केले, तर गंभीर जखमी झालेल्या जेराल्ड परेरा यांना मौडो शहरातील चोंग हुआ रुग्णालयात हलविण्यात आले, पण उपचाराला साथ न दिल्याने त्यांचा मृत्यू झाला. ही घटना 10 मे रोजी घडली आहे. जेराल्ड आणि प्रिया यांच्या मागे त्यांचा मुलगा तनिष वय 20 आणि मुलगी त्रिशा वय 17 आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले वृद्ध पालक आहेत. दरम्यान, जेराल्ड आणि प्रियाच्या अचानक मृत्यूबाबत सांडोर येथील सेंट थॉमस चर्चच्या प्रमुख धर्मगुरूंनी सांगितले की, अकल्पनीय दुःखाच्या काळात या कुटुंबासाठी तुमच्या प्रार्थना व पाठिंब्यासाठी आम्ही नम्रपणे विनंती करतो. जेराल्ड आणि प्रिया यांच्या आत्म्यास शांती लाभो, असेही त्यांनी सांगितलं आहे.